इडली, डोसा, पोहे, उपमा खाऊन सकाळच्या नाश्त्यामध्ये खूप कंटाळा आला होता. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं असं बनवावं वाटत होतं, तर आज हा हलका फुलका नाश्ता बनवला जो आपण सहसा करत नाही. मी तर संध्याकाळच्या जेवणातसुद्धा जेव्हा फारशी भूक नसते तेव्हा हा शेवयाचा उपमा बनवते. तर इथे मी त्यासाठी सगळं साहित्य घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण सुरुवातीला तेल घालूया आणि इथे मी आता 1 कप या शेवया घेतल्या आहेत, तर त्या घालायच्या आहेत आणि मंद गॅसवर ह्याला 4 ते 5 मिनिट भाजून घ्यायचं आहे. अशा शेवया तेलावर थोड्याशा भाजून घेतल्या म्हणजे मग त्याचा असा गचका होत नाही आणि त्या एकमेकाला चिकटत पण नाहीत, छान मोकळ्या सुटसुटीत तयार होतात आणि खायलाही एकदम मस्त लागतात. अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील इतक्या छान होतात. आता मी या 4 ते 5 मिनिट भाजून घेतल्या आहेत, तर एवढ्याच भाजायच्या आहेत. आता कढईमध्ये मी 2 कप पाणी घालतीये, तर आपण 1 कप शेवया घेतल्या आहेत, त्यासाठी मी 2 कप पाणी उकळायला ठेवलं आहे. याला चांगली उकळी आली की आपण तेलावर परतून घेतलेल्या शेवया घालायच्या आहेत आणि फक्त 1-2 मिनिटच आता याला उकळून घेऊया. तर आपल्याला पूर्ण या शिजवायच्या नाहीत, थोडीशी कसर त्यामध्ये ठेवायची आहे, नंतर परतताना त्या होऊन जातील. तर साधारण 1-2 मिनिट मी शिजवून घेतलंय. आता या लगेच आपल्याला एका चाळणीवर घालायच्या आहेत, म्हणजे याचं पाणी सगळं निथळून जाईल आणि या छान कोरड्या मोकळ्या होतील, एकमेकाला अजिबात चिकटत नाहीत असं केल्यामुळे. कढईमध्ये तेल घालायचंय, नंतर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की जिरे घालायचेत. जिरे पण अगदी व्यवस्थित फुलून आले की 1 चमचा उडदाची डाळ घालूया. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हलकासा तांबूस रंग आला की लगेच 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर सगळ्या साहित्याची लिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि इथे मी 5 ते 6 काजूचे 2 तुकडे करून घेतलेत. काजू नसतील तर तुम्ही शेंगदाणे घातले तरी चालेल. आता हलकंसं हे सगळं परतून घेऊया, गॅस कमीच ठेवायचा आहे. काजू घातले म्हणजे अगदी मुलंसुद्धा आवडीने हा शेवयाचा उपमा खातात. आता कांदा घालायचा आहे, तर मी अगदी कांद्याला बारीक चिरून घेतलंय. याला पण गुलाबी रंगावर परतून घेऊया, फार तांबूस करायची गरज नाही.
हलकासा गुलाबी रंग आला की लगेच गाजर घालायचंय. गाजराचे पण मी अगदी बारीक काप करून घेतलेत आणि नंतर हिरवे मटार घातले आहेत. तर हिरवे मटार तुम्ही फ्रोझनसुद्धा वापरू शकता. आता सध्या मटारच्या शेंगा आल्या आहेत, त्याच मी सोलून हलकंसं याला उकडून घेतलं होतं. आता हे सगळं परतून झालेलं आहे. तर 2 चिमूटच मी हळद घातली आहे, म्हणजे रंग एकदम छान येतो. सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस आणि थोडी साखरसुद्धा घालू शकता. आमच्याकडे साखर फारशी आवडत नाही, त्यामुळे मी घातलेली नाही. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता या ज्या शेवया आहेत त्या घालूया. बुडापासून हलवून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशा मोकळ्या मोकळ्या दिसतायत, अजिबात या एकमेकाला चिकटलेल्या नाहीत. तर मी या शेवया मशीनवर करून घेतल्यात. बाजारात ज्या विकत मिळतात त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. 2 ते 3 मिनिट आता सगळं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे सगळ्या भाज्या घातल्या आहेत आणि हळद तिखट मीठ घातलंय ते यामध्ये छान मिक्स होतं. तर मी सगळं परतून घेतलंय. मस्त असा ह्याला रंग आलाय आणि एकदम सुटसुटीत अशा झालेल्या आहेत. शेवटी यावरून आपण ओलं नारळ घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त आपला झटपट होणारा शेवयाचा उपमा तयार आहे. खायला खूप छान लागतो. तुम्ही एकदा अशा पद्धतीने जरूर करून बघा. मुलांना तुम्ही हा टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला काही हलकं फुलकं खायचं असेल तर अगदी झटपट हा शेवयाचा उपमा तयार होतो. मी बऱ्याच वेळेस बनवते. एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल आणि रंग पण खूप सुंदर आलाय. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही अवश्य करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.